सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी मत्तयाचा पाचवा अध्याय आणि पाचवं वचन या ठिकाणी आपण वाचूया. जे सौम्य ते धन्य, कारण त्यास पृथ्वीचे वतन मिळेल. देवाचं वचन या ठिकाणी सांगत आहे की आम्ही रोजचं जीवन जगत असताना आमच्यामध्ये सौम्यता पाहिजे, आमच्यामध्ये नम्रता पाहिजे, आमच्यामध्ये लीनता असावी, ही देवाची इच्छा आहे. आणि जर आपण सौम्य आहे, लीन आहे, नम्र आहे आणि सर्व काही सहन करण्यासाठी देवामध्ये तयार आहे, तर देव आपल्याला धन्य म्हणतो, म्हणजे आपण आशीर्वादित आहोत आणि अशा लोकांना पृथ्वीचं वतन मिळेल. म्हणजे या पृथ्वीवरती राहत असताना देवाच्या नावामध्ये आमची जी नम्रता होती, जी सौम्यता होती, जी लीनता होती, ती देवानं पाहिलेली आहे आणि त्याचं प्रतिफळ, त्याचा आशीर्वाद देखील परमेश्वर आपल्याला देणार आहे. उदाहरणार्थ येशू ख्रिस्तानं देखील जगासाठी सर्व काही सहन केलेला आहे. तो रागावलेला नाही, तो चिडलेला नाही आणि त्याला किती तरी जखमा झालेल्या होत्या, त्या सर्व जखमा त्यानं सहनशीलतेने सहन केलेल्या आहेत. आणि येशूचा हा एक शक्तिशाली गुण गुणविशेष होता की त्यानं पूर्ण जगासाठी सर्व काही सहन केलं. येशूच्या शिष्यांनी देखील देवाची सुवार्ता करत असताना सर्व काही त्यांनी सहन केलेलं आहे, वेदना सहन केल्या, दुःख सहन केलेलं आहे आणि ते पवित्र आत्म्याच्या प्रेरणेनं चालत होते. आणि म्हणून जे सौम्य आहेत ते धन्य आहेत, कारण त्यांना पृथ्वीचं वतन भोगण्यासाठी मिळणार आहे, पृथ्वीचं वतन त्यांना मिळणार आहे. आजचं वचन देव आशीर्वादित करो. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आजचं वचन ज्याने ऐकलं पाहिलं त्या सर्वांना प्रभू तुझा आशीर्वाद दे, सर्वांचं तारण कर, सर्वांना आरोग्य दे, सर्वांचं काम आशीर्वादित कर, येणं जाणं आशीर्वादित कर, सर्वांची प्रगती उन्नती कर. आणि परमेश्वरा, तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव प्रत्येकाला दे आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये तू साक्ष घडव. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणून तो बाप्पा एक, आमेन.
माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून तुम्ही मला पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन आणि माझा स्वर्गीय पिता स्वर्गातून तुम्हाला उत्तर देईल. माझ्या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज देवाचं वचन तुम्हाला ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल आणि ऐकण्याच्या द्वारे आणि पाहण्याच्या द्वारे रोज आणि रोज तुम्ही आशीर्वादित व्हाल आणि देव तुमच्या जीवनामध्ये साक्ष घडवेल. आमेन.